महाराष्ट्राचे समृद्ध ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी लोकनेते दि बा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाकडे जाणाऱ्या रस्त्यावर अटल सेतूजवळ शिवस्मारक आणि शिवमुद्रा उभारण्याबाबत सिडकोला कार्यवाही करण्याचे निर्देश दिले आहेत. या स्मारकांमुळे महाराष्ट्राची संस्कृती आणि वारसा जगभरातील पर्यटकांना समजण्यास मदत होईल, असे त्यांनी सांगितले. उरण मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांच्या पुढाकाराने या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, सचिव डॉक्टर किरण कुलकर्णी, नवी मुंबई महापालिकेचे आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्यासह सिडको आणि MMRDAचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना ॲडव्होकेट आशिष शेलार म्हणाले की, छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असलेल्या रायगड जिल्ह्यात येणारे पर्यटक जेव्हा लोकनेते दि बा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाकडे येतील, तेव्हा त्यांना महाराष्ट्राच्या संस्कृतीची आणि इतिहासाची माहिती व्हावी यासाठी हे शिवस्मारक आणि शिवमुद्रा उभारणे आवश्यक आहे. या कामासाठी निधी मागणीचा प्रस्ताव तयार करून शासनाकडे सादर करावा आणि त्याला त्वरित मान्यता घेऊन कामाला गती द्यावी, असे निर्देश त्यांनी सिडकोला दिले. तसेच या स्मारकासाठी आवश्यक असलेल्या सर्व परवानग्या विविध विभागांकडून वेळेत मिळवाव्यात, असेही त्यांनी सांगितले.